नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये वय काढण्याची सोपी ट्रिक पाहणार आहोत. तर बघा, याच्या अगोदर माझा हा व्हिडिओ आहे, पण त्यात थोडीशी माझी मिस्टेक झालेली आहे आणि तीच तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण मला तुमच्यापर्यंत कोणतीही चुकीची माहिती पोहोचवायची नाही मित्रांनो. त्यामुळे खास तुमच्यासाठी आज मी हा पुन्हा व्हिडिओ केलेला आहे. तर बघा, व्हिडिओ अजिबात स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेमकी मिस्टेक कुठं झाली होती तेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. बघा, एखाद्या मुलाची जन्मतारीख जर 18/3/1993 असेल आणि जर तुम्हाला त्या मुलाचं आजचं वय काढायचं असेल तर तुम्हाला एकदम करेक्ट त्याचं वय निघतं. कारण बघा, काही काही जणांना अजून वय कसं काढायचं ते माहीत नसतं. त्यामुळे जर तुम्ही असं लेखी वय काढलं तर तुम्हाला करेक्ट वय मिळून जातं. त्यामुळे ही ट्रिक खूप उपयुक्त पडणार आहे. बघा, नेहमी काय करायचं असतं, आजच्या तारखेतून जन्मतारीख वजा करायची असते. तर बघा, तारीख आजची आहे 20, इथं समजा 4 आहे आणि तारीख आजची वर्ष आहे 2025. समजा ही तारीख आहे आजची 20/4/2025. तर काय करायचं असतं, आजच्या तारखेतून नेहमी जन्मतारीखच वजा करावी लागते. तर बघा, इथं आपण लिहू 20 तारीख आजची लिहू पहिल्यांदा 2025, त्यानंतर वजा करायची आहे जन्मतारीख 18/3/1993. बघा, आता यामध्ये सुद्धा फरक असतो. जी वजाबाकी पटकन होते ते काय आपण सहज करू शकतो, पण जी वजाबाकी पटकन होत नाही ती थोडी प्रोसेस आपल्याला वेगळी आहे, ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, हे असतात दिवस, इकडचे असतात दिवस, हे असतात महिने, हे असतात महिने आणि इकडचे असतात वर्ष, इकडचे असतात वर्ष. तर बघा, एकदम सोपी ट्रिक आहे मित्रांनो. आपण नेहमी वजाबाकी करताना इकडच्या साईडनं करतो, उजवीकडून, पण आता आपल्याला वजाबाकी करताना इकडून डावीकडून करायची आहे. तर बघा, आता 20 मधून 18 गेले, 2 राहिले, 4 मधून 3 गेले, 1 राहिला आणि 2025 मधून 1993 घालवायचे आपल्याला. 5 मधून 3 गेले, 2 राहिले, 2 मधून 9 जात नाही, इथं आपल्याला हाताची वजाबाकी करावी लागेल. 0 आहे, अगोदर या 2 कडून इथं हातचा घ्यायचा, 10 झाले, 10तून इकडं हातचा घ्यायचा, 12 झाले, 12तून 9 गेले, 3 राहिले, 9 मधून 9 गेले 0, 1 मधून 1 गेला 0. जर तुम्हाला हातच्याची वजाबाकी येत नसेल तर ती शिकून घ्या, तुम्हाला पटकन वजाबाकी करता येईल. तर त्या मुलाचं आजचं वय 32 वर्ष 1 महिना 2 दिवस झालेले आहेत. हे त्या मुलाचं आजचं वय आहे. आता आपण थोडीशी वेगळी जन्मतारीख जर थोडी वेगळी असेल तर कसं करायचं आणि जर आजच्या तारखेतून ती मायनस होत नसेल तर कसं करायचं ते बघूया. बघा, आता सेकंड एक्झाम्पल आपण घेतलेला आहे. समजा एखाद्या मुलाची जन्मतारीख जर 10/5/1992 असेल आणि जर त्याचं आजचं वय काढायचं आहे, समजा तारीख आजची 15/4/2025 आहे, तर कसं करायचं? बघा, आजच्या तारखेतून नेहमी जन्मतारीख वजा करावी लागते आपल्याला. तारीख आजची आहे 15/4/2025, यातून 10/5/1992 आपल्याला मायनस करायचंय. आता बघा, मगाशी काय होतं, पटकन वजाबाकी होत होती. आता यातून ही संख्या वजा होते पण यातून ही संख्या वजा होत नाही. मग कसं करायचं? तर बघा, पहिल्यांदा आपण ही वजाबाकी करून घेऊ. 15तून 10 गेले, इथं 5 राहतात. 4 मधून 5 जात नाही, मग काय करायचं? बघा, जेव्हा 4 मधून 5 जात नसेल तेव्हा 2025 कडून इकडं एक वर्ष आपल्याला उसणं घ्यावं लागेल. 2025 कडून एक वर्ष उसणं घ्यावं लागेल आणि एका वर्षामध्ये 12 महिने असतात, ते 12 याच्यामध्ये आपण ऍड करायचे. बघा, 12 आणि 4 किती झाले? 16 झाले. तर 16तून आपल्याला 5 घालवायचं आहे. 16तून जर आपण 5 घालवले तर इथं राहतं 11. 16तून 5 गेले, इथं राहिले 11. आता बघा, इथे 2025 आहे, इकडं एक वर्ष आपण घालवलं, इथं राहिले 2024. या 2024 मधून आपल्याला 1992 मायनस करायचंय. बघा, 4 मधून 2 गेले, 2 राहिले. 4 मधून 2 गेले, 2 राहिले. 2 मधून 9 जात नाही. 12तून 9 गेले, 3 राहिले. 9 मधून 9 गेले, 0. 1 मधून 1 गेला, 0. इथं आपण हातच्याची वजाबाकी केलेली आहे. तर इथं 32 वर्ष 11 महिने 5 दिवस झालेले आहेत. त्या मुलाला 32 वर्ष 11 महिने 5 दिवस झालेले आहेत. तर बघा, आता आपण शेवटचं लास्ट एक्झाम्पल बघणार आहोत आणि तिथं थोडीशी माझी मिस्टेक झाली, ती पण तुम्हाला सांगणार आहे मागील व्हिडिओमध्ये, तर तीही तुम्हाला मी सांगणार आहे. एक लास्ट एक्झाम्पल घेऊया आपण. तर बघा, आता लास्ट एक्झाम्पल घेतलेला आहे आपण. एखाद्या मुलाची जर जन्मतारीख 5/12/1998 असेल आणि जर त्या मुलाचं आपल्याला आजचं वय काढायचं आहे, तारीख आजची आहे समजा 4/3/2025, तर बघा, आजच्या तारखेतून आपल्याला जन्मतारीख मायनस करायची आहे फक्त. तारीख किती आहे जन्मतारीख? 5/12/1998. तर बघा, याची आपल्याला वजाबाकी करायची असते.
आता बघा, 4 मधून 5 जात नाही, मग काय करायचं असतं? या 4 मधून 5 जात नाही. आता हा 3 आहे इथं, मग तिसरा महिना कोणता असतो? तिसरा महिना मार्च असतो. तर मार्च महिना किती दिवसांचा असतो? 31 दिवसांचा. पण मिनिमम आपण इथे 30 दिवसच घ्यायचे असतात. आता इकडं आपण 30 दिवस ऍड करायचे असतात या 4 मध्ये. 30 आणि 4 34 झाले. हे 34, या 34 मधून आपल्याला हे 5 आपल्याला मायनस करायचे असतात. 34 मधून हे 5 आपल्याला मायनस करायचे असतात. बघा, आता इथं आपण हाताची वजाबाकी करू. 4 आणि 5 इथं 9 झाले, 2 29 राहिले. किती राहिले? 29. 29 राहिले. मग इकडून आपण एक महिना इकडे घालवला, इथं 2च राहिले फक्त. इथं किती राहिले? 2च राहिले. मग या 2 मधून 12 मायनस होतं का? 2 मधून 12 मायनस होत नाही. मग या 2025 कडून इकडे एक आपल्याला घ्यावा लागतो. 2025 कडून एक वर्ष आपल्याला इकडे घ्यावं लागतं. 12 यामध्ये जर आपण ऍड केले तर इथं झाले 12 आणि 2 14 झाले आणि 14तून 12 गेले, 2 राहिले वजा. आता इथून एक वर्ष इकडं गेलं, मग इथं 2024 राहिले. 2024 मधून 1998 आपल्याला मायनस करायचं आहे. तर बघा, इथं आपल्याला हाताची वजाबाकी करावी लागते. जर तुम्ही हाताची वजाबाकी कराल तर इथं किती येतं? 26 येतं. 26 येतं. म्हणजेच इथं त्या मुलाला 26 वर्ष 2 महिने 29 दिवस झालेले आहेत. तर अशा प्रकारे बघा, जर तुम्हाला वय काढण्याची ट्रिक जर तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा आणि तुमच्या जवळच्या व्यक्तीचं किंवा तुमच्या कोणत्याही नातलग असू देत किंवा कोणीही असू दे, तुम्ही त्याचं वय असं पटकन तुम्ही काढू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.